नमस्कार, Pradeep Talekar and Family या चॅनलवर आपलं स्वागत असा. मी तुमका ना आज मालवणी भाषेत ना काजूच्या गरांची भाजी कशी बनवतात ना ते दाखवणार आहे. हे बघा, हे हिरव्यो काजी आहेत, हे हिरव्यो काजी आम्ही घेतलेली आहेत. हे बघा, हे काय हिरव्यो बोलतात काजी, पण ह्यो काय सगळे जून नाही आहेत. हे बघा, असे कोवळे पण काजी आहेत बघा, याच्यात काय भेटणार नाही. हे जून काजीत ना फक्त गर भेटतील. चला मग आता कसे कापूचे ते तुमका दाखवते मी. हे बघा, ह्या मी कोयता घेतलं आहे, कारण ना आडाळी आहे आमच्याकडे, पण आडाळी आम्ही भाजी बिजी वापरतो ना, म्हणून मी ह्या कोयता घेतले, कारण कोयत्याक डीग लागता ना. आणि गावात कसा कोयत्याक डीग बिग लागलो ना का चुलीत घालायचा, आगीवर धरायचा इस्त्यावर आणि ह्या पुसून काढायचा. तर आता मी कोयता घेतलेला, कारण आमच्याकडे इकडे चूल नाही ना, मग हे साफ करायला भेटणार नाही ना आडाळी, म्हणून हे कोयता घेतले. आता आहे ना मी हे बघा ह्या कोयत्यावर अशो कापणार आहे. आणि ह्याच्या डिगा ना भयंकर असता का, हाताक मेहंदी काढल्या की साला जातील सगळे निघून. आता हे क सांभाळून काढूचं लागतं या काम काजूंचं. हे बघा, हे कोवळे पण काजी आणला नाहीत बघा विकूक. कोवळे काजी ह्या आठ दिवसांनी झाली असते, कोवळी फका होती बघा. मग काय करता, मग गावात काजी होत, पण आता गावात आम्ही जाणार नाही ना. हे बघा, एक कपडो घेतले मी, कारण डीग बीग लागलो तर लगेच पुसूक हो, नाहीतर सगळी ढाणा पडतील हातात. आणि ना आपण खोबरं तेल लावलं असतं, पण हे काजी ना निष्ठून जातील, म्हणून मी खोबरं तेल लावत नाही. पण आता व्यवस्थित आता काळजीपूर्वक करून घेते ना, तर मेहंदी उठल ही हाताक आणि वरची सालडा जातील निघून. हे बघा, असं धरायचा. आणि ताजे ताजे काजी आणलेलो ना फोडायचे नाही, जरा ठेवून द्यायचो, कारण मग त्याचा डीग ना जरा मुरता. हे बघा, ही सुरी पण घेतलेली आहे, तुमका दाखवते मी. हे बघा, असे हे कोवळे करत अगदी किती पडतील याच्यात. बघा, ही फका होत, याच्यात काय करतास, असे असे कोवळे किलकिलीत आहे बघा. आणि कोवळे कसे ओळखायचे, असे टिर्र आवाज येतो बघा. आणि ही जून आहे जरा, आणि एक साप कोवळी आहे म्हणून. हे बघा, ही चांगली जून आहे बघा, ही मस्त आहे, कापून दाखवते तुमका मी. अशीच काजी पाहिजे. हे बघा, असे कापत नाहीत आपल्या ना, आडाळीची सवय ना, आडाळी म्हणजे विळी. हे बघा, हे बघा किती मस्त घर आहे बघा, हा जून घर आहे. हे बघा, हे बघा, हा जून घर आणि हा कोवळं असा आहे. आणि अशो काजी हवी हा का, नाही तर त्या कोवळ्यात ना काय निघणार हा. हे बघा, हे देटको बघा, ह्याचे देटको, हे काय देटको बोलतात आमच्याकडे, आणि मोठं होतं त्याका बोंडू बोलतात. आणि ही काज, ही काज आणि ह्याची ह्याची सालात नाही, आमच्या गावाला ना सुकवून ठेवतो आम्ही. आणि मग पावसाळ्यात ना चुलीमध्ये टाकायची, मग कोण जनावरं बिनावरं ना असे वेंचू साप बीप येत नाही त्यांच्या वासाने. हे बघा किती आता हे काढायचे अलगद दिसते, खायला चांगले लागतात, महाग वाटतात घर, पण त्यांची मेहनत पण भरपूर आहे. आता मी हे सगळे कापून घेते आणि तुमका दाखवते. बघा, असे कोवळे किलकिलीतच दिसते. आणि मी ना मालवणी भाषा बोलून दाखवते आमच्या कोकणातली, कारण एका ताईने ना कमेंट केली होती की तुम्ही मालवणच्या आहात तर तुम्ही मालवणी भाषा बोलून दाखवा म्हणून. मी दाखवते थोडी थोडी, पण चुकते पण मध्ये मध्ये.
हे बघा, असा फोडून घ्यायचा. हे बघा, भीती वाटते आधी हाताक डीग लागायचो. हे बघा, गावाला ना असे बाया फोडतात बिचाऱ्या आणि असे हात ना सगळे असे हे होतात, लाल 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 हात डीग लागून. हे बघा, कोयता निसता निसता सारखा घसरत घसरत जाता. कोयत्यानं सवय नाही ना आपल्या कोयत्यानं काढूची, म्हणून हे असा निसटत जाता. हे बघा, असं करून करून घेते थोडा थोडा. काजीचे घर आवडतात पण हे करूची मेहनत आहे ना. हे बघा, आणि ना एका ताईने कमेंट केली होती, तुम्ही मालवणचे तर मालवणी भाषेत एक रेसिपी करून दाखवा म्हणून. पण मी मालवणी भाषा येतात थोडी थोडी, कारण आम्ही इकडे मुंबईत राहिली ना, इकडे आमच्या बाजूला कोण आपले मालवणचे लोक नाहीत ना हो, मग ते भाषा थोडी थोडी येते, थोडी थोडी इकडची, थोडी थोडी तिकडची. गावाला गेल्यानंतर मी मालवणीच बोलते. आता बघू थोडं थोडं बोलते. अशी ही अशी फक्का पूर्ण कापून घ्यायची. लागताना एवढी मस्त भाजी लागताना याची, एवढी महागडी भाजी बोलतो तिका. हे बघा, अख्खे गर ना गावात काढतात ना आणि विकतात ना. हे बघा, इथे ना अशी एक खिळा घ्यायचा लोखंडी आणि खिळ्यानं असं हे तोंड उघडायचं आणि नंतर असं धरायचं आणि अख्खं गर काढायचं. पण हाताला सगळं ढीग लागतात हे बघा असे, तेव्हा ते अख्खे गर निघतात. मेहनत पण तेवढी ना हो. गर काढायचं ना तेवढे कष्ट पण लागतात करायला. एवढे कष्ट म्हणजे म्हणून ते पैसे सांगतात, तेवढे महाग असतात ना घर. आता ओले आहेत तोपर्यंत खाऊन घ्यायचे. बघा, एवढं ढीग झालो काजींचो, एवढं ढीग आहे ना, एवढे घर नाही भेटणार, एवढेसे घर भेटतील, एवढे मुठभर घर भेटतील. बघा, अशोक आजी हवे, अशोक आजी असलो ना हे काटा सात नंबर असेल. बघा, अशोक आजी हवे आणि अशी जून हवे काजी. ह्यो कोवळं नाही मेले, सगळे अंगार पिचकारे उठलो ते बघा. आता उद्या काय मस्त ढाणा उठतील ना, कळणार पण नाही बाबा. ह्यो काजी अशो म्हणजे कठीण काम आहे या. हे हे बघ, हे कशी काच कशी मस्त आहे. हे बघा, केवढं मोठं घर आहे बघा आत. आणि एवढी फका पडली ती बघा, एवढी फका भेटली, काय कामाची नाही ती. आणि पंधरा दिवसांनी झाली असती ती. ती फका पण काढून आणला नाही. हे बघा, असे काढून घ्यायचे बघा. अजून ह्या ढीग काढूचा, ह्याच्यात एवढेसे घर भेटते. आता बघूया, आता तुमका दाखवते मी कसे काढायचे ते. पण असे जून काजी हवी हो बघा. इकडे कसे इकू घालला नाही. हे बघा कसं जून घर आहे. हे बघा, हाता कसं लागलाय बघा. आता नुसते व्हाईट व्हाईट होती. आम्ही गावाक ना शेण लावायचो गाईचा, शेणान पण जातो सगळं ढीग निघून. आता हे मी आता तेल लावते आणि चांगलं स्वच्छ करते.
हे बघा, खोबरेल तेल लावलंय. आता ही काढूची लय कसरत आहे. आणि हे बघा, ह्याच्यात मी ना मग गरम पाणी घेतलंय. चांगला पातेला घेऊ नको, सगळं डीग लागेल म्हणून ह्याच्यात मी पाणी घेतलंय गरम. आता ही मोठी कसरत आहे काढूची. बघा आता ह्या हे बघा, आता ही गर काढूची मोठी कसरत आहे. आता हे बघा, ही सुरी घेतली मी, आता हे काढते. आणि हे बघा, हातात तेल लावलंय कारण सगळं डीग लागल. हे खरा नाही, उद्या सकाळी अशी मेहंदी उठल. काजीचं गर गोड लागतं पण मेहंदी उठणार आहे. बघा, आम्ही ना खराट्याचे काडीव असतात ना गावात, झाडू झाडू खराट्याचे काडीव, त्याचे आम्ही हिर घ्यायचो आणि त्याचा आम्ही गर काढायचो. आता इथं काही खराटे आहेत. आता हे आम्ही सुरी घेतला, हे बघा, हे असे गर काढू होई. आताच हाताबरोबर काढून टाकते, परत परत हात घालत नाही. आणि जे राहतील ना ते नंतर काढीन परत गरम पाण्यात राहिले ते, पण जेवढे निघत निघतील ना तेवढे मी आता काढून घेते. काय कोवळे आहेत ते बघा, काय खायचं याच्यात बघा, असे कोवळे ते बघा. हे बघा, काजी फोडून झाली हो. आता हे बघा, एवढे गर काढले मी. हे बघा, हे सगळे कोवळे गर जर जून असतात ना भरपूर गर झाली असते. हे सगळी कोवळे गर हे बघा, हिरवे बघा, हे बघा हिरवे कसे आहेत. आणि हे बघा हात बघा, हे आता हात ना व्हाईट झाली आहेत. हे आता ना संध्याकाळी बघा कसे लाल लाल दिसतील ते हात, दिसतील ढाणा उठल्यासारखी. हे बघा, एवढ्यो काजी फोडली, ती एवढीशी एवढं कचरो भेटलो, एवढीशीच गर भेटली. आता हे घर तुमका मी भाजी दाखवते कशी करायची ती. एक मोठो बटाटो घेतलंय, कढीपत्ता घेतले, कोथिंबीर घेतली थोडीशी, एक मोठो टोमॅटो घेतले आणि एक मोठो कांदो घेतले. आणि हे आमचा गोडा वाटा आणि मीठ, मसाला, हळद एवढाच लागणार. साधी आणि सोपी भाजी असते ही. आता मी तुमका दाखवते कशी करायची ती. हे बघा, मी कढईत तेल टाकतोय, तुमका जेवढा हवा ना तेवढा टाका. हे बघा, मी दोन पळी टाकले. आता तेल गरम होऊन दे चांगला. बघा, कढीपत्तो टाकते आणि कांदो टाकते. कांदो भरपूर घ्यायचो. हे बघा, एक मोठं मी कांदो घेतले. हे बघा, एक मोठं एवढं कांदो घेतले म्हणून हे एवढं कांदो झालो. कांदो भरपूर टाकायचो. आता चांगलो कांदो ना तेलात शिजवून घ्यायचं. हे बघा, कांदो चांगलो शिजलेलो. आता याच्यात मी टोमॅटो टाकते. हे बघा, हे पण मी टोमॅटो मोठे घेतलेले दोन. आता याच्यामध्ये ना मी मीठ टाकून घेते. मीठ टाकलंच ना मग टोमॅटो आणि कांदो ना चांगलं शिजता. ते बघा, मी चवीनुसार मीठ टाकते. वाटपात पण मीठ टाकलेला.
बघा याच्यामध्ये मी हळद टाकते आता, थोडंसं गरम मसाला टाकते. आमच्या ग-, मालवणी मसाल्यात ना गरम मसाला असता, पण मी थोडंसं टाकते. हे बघा थोडंसं टाकले गरम मसालो. धना पावडर टाकते थोडीशी. हे बघा असं परतून घेते चांगला. हे बघा चांगला परतून घेते. कांदो आणि टोमॅटो चांगलं शिजलो ना तर मस्त भाजी टेस्टी लागतं. हे बघा आमचं मालवणी मसालो घालतो एक चमचो, एक नाही आमच्या चवीनुसार घालतोय कारण आमका तिखट लागतं जरा. हे बघा आता चांगलं मी परतून घेते. हे बघा तेल सुटेपर्यंत ना मी परतून घेते. हे बघा हे आमचा वाटापा ना कांदा खोबरा, सुका खोबरा आणि ओला खोबरा याचा वाटा नाही आहे. हे थोडासाच वाटण घालायचा कारण आपण टोमॅटो आणि कांद्याची ग्रेव्ही बनवणार ना. माका मालवणी भाषा बोलूक जमता तेवढी मी बोलतोय, बाकी तुम्ही सगळा सांभाळून घ्यावा. आणि हे बघा आता आमचं वाटप पण चांगला शिजलेला. आता ह्याच्यामध्ये मी ना बटाटे टाकतोय. हे बघा एक मोठं बटाटो घेतले, आता ह्यो टाकते याच्यामध्ये, कारण बटाटो पहिलं शिजवून घेऊ को, काजूचे ग-, गरम पाण्यामध्ये उकळून घेतलेली आहेत ना म्हणून. आता हे बटाट्यात मी थोडंसं पाणी घालते आता, आणि आता हे वाटपाचंच पाणी आहे ते टाकते याच्यामध्ये. हे बघा हे वाटण वाटून घेतलं होतं ना त्याच्यातलं पाणी. एक नंबर भाजी लागते, तुम्ही अशी करून बघा. बघा याच्यात वाटपाचं पाणी घातलंय मी. आता ना ही कमी गॅसवर ना मी पाच मिनटं शिजवून घेते. बघूया आपण दहा मिनटं झाली आहे, बटाटा शिजलो का. बघा किती मस्त कलर येईल बघा. बटाटा पण शिजलो. आता आपण ह्याच्यात ना काजूचे गर घालूया. बघा हे काजूचे गर आहेत हे घालूया. बटाटा लवकर शिजत नाही ना म्हणून पहिले टाकलंय, कारण काजूचे गर पटकन शिजून जातील ना म्हणून. बघा किती मस्त झाली आहे काजूच्या गराची भाजी. तुम्ही पण अशी करा आणि खावा. आम्ही पण आता मस्तपैकी तुम्हाला कशी झाली ना ती नंतर आम्ही सांगतो तुम्हाला. तुमका जर ही भाजी आवडली ना तर जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा, लाईक करा
आणि सबस्क्राईब करा.
आणि अशा मालवणी पद्धती तुम्ही करून खावा. चला मग बाय.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा.